की तुझ्यात एक दिग्दर्शक तर चांगला मोठा आहेच तो पण, आणि तो कमालच आहे, पण तुझ्यात एक वाचक सुद्धा आहे. त्या गूढ कथांचं कुठेतरी जे आकर्षण आहे ते मला वाटतं की तुझ्या आधीपासूनच होतं का, काय आहे? कारण आता मला तुझे चित्रपट पाहून मला ही क्युरिओसिटी आहे की हे लहानपणापासूनच कुठेतरी हे होतं का?
मी ना जास्ती मला ना मी म्हणजे वाचक म्हणून ना मी जास्ती रिसर्च ओरिएंटेड वाचक आहे.
हं.
म्हणजे तू मला जर विचारलंस की तू किती पुस्तकं वाचलीस, तर मी पुस्तकं जर 10 वाचली असतील असतील म्हणजे वर्षभरात, तर मी त्या पुस्तकांवर किंवा एक रँडम रिसर्च, घटनांवर, घडलेल्या गोष्टींवर, जुन्या काही आपल्या mythology वर मी असं एक रिसर्च खूप करतो आणि मला ते फार आवडतं.
बरं. नाही. हं. हं. बरं. वाह!
कारण जे समोर नाही आहे ते शोध घेणं आणि त्या आता आपल्याकडे वेब असल्यामुळे किंवा आता आपल्याकडे सोशल मीडिया असल्यामुळे माध्यमं खूप झालीत रिसर्च करण्याची.
हं.
पण आधी पण मी ते लायब्ररीत जाऊन पुस्तकं काढणं, रिसर्च करणं हे करायचो आणि ही खूप लहानपणापासून सवय आहे.
हां. अच्छा. मग ती सवय आहे म्हणजे.
हो.
तुला तुझे आवडते लेखक कोण आहेत? तर मला असं वाटतं त्याच्यातही बरीच उत्तरं मिळतील मला.
नाही, बरीच नावं आहेत, कारण मला मी तू बघितलं असेल तर सिनेमांचा माझा जॉनर असं कधीच एक ठरलेला नव्हता.
हो.
तर लेखकांमध्ये पण माझं असं कधीच नाही की माझे माझे हे तीन लेखकच उत्तम आहेत.
हं. आणि ते कधीच नसतं.
हो, म्हणजे माझी सिरीज म्हणून Lord of the rings ही टोल्किनची माझी आयकॉनिक सिरीज आहे की ती पुस्तकं आणि मी अशा वयात वाचलेली आहेत की त्यांचा प्रभाव माझ्यावर खूप झालेला आहे. तर मी डायहार्ड फॅन आहे त्याचा. खरं मी पॉटर न वाचलेला माणूस आहे की मी हॅरी पॉटरमध्ये मी कधी मला आकर्षणच नव्हतं, कारण मी टॉल्किन वाचला होता एक त्या काळातच.
हं. अच्छा. <chuckles> रस नव्हता. हं.
आणि म्हटलं ह्याच्यापेक्षा काही भारी नसू शकतं.
बरोबर.
मग मला आत्ता कळलं की अरे नाही नाही, ते पण फार उत्तम होतं.
<laughs>